घालणाराचा काय उद्देश आहे मला नाही माहित, पण त्या गोंधळ घालणाऱ्याला सांगा की तुम्ही आंदोलनाची दिशा शांततेत ठेवा. सध्या बघू ना माझ्या किती दिवस काय करते ते, देतेत का नाही, यांची काय इच्छा आहे. संयमानं शांततेनं राहा सगळे, माझी विनंती. आता कुठं कुठं आहे,
बीएमसी सीएसटी च्या समोर ठिय्या मांडलेले आहेत, हजारो आहेत आणि ती वाहनं सगळी बंद.
मुंबई महानगरपालिकेच्या समोर आणि घोषणाबाजी करतायत,
काय कारण आहे, काय म्हणते ते कारण?
त्यांना सुविधा मिळत नाही, बेसिक सुविधा मिळत नाही.
हम्म. मग आता ते देणं तर काम आहे ना. बीएमसीचा कोण असतो इथं? आयुक्त असतो का इकडं? मग आयुक्ताचं काम आहे ना, पोरं वैतागले. बीएमसीच्या आणि महानगरपालिकेच्या आणखी कुठं बीएमसी महानगरपालिका एकच असं सीएसटी.
सीएसटी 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 ला.
बीएमसीच्या समोरचे आणि सीएसटीच्या समोरच्या पोरांना विनंती आहे, शांततेनं घ्या, नका मिळू देऊ. तुम्हाला जेवायला मिळालं नाही, तुम्हाला पाणी मिळू द्यायला मुख्यमंत्री, कारण प्रशासक बसलेला असणार आहे सध्या, त्याच्यामुळे कंट्रोल सगळा मुख्यमंत्र्याचा असणार आहे. पण कधी ना कधी वेळ बदलत असती. तुम्ही रिटायर जरी झाले तरी आयुक्त साहेब सुट्टी देणार नाही, कारण माझ्या मराठ्याच्या पोराचं पाणी तुम्ही बंद केलं. तुम्हाला वाटत असेल मी नोकरीला मग कुणी काही करीत नाही, पण चांगल्या चांगल्याला जिरलेली आहे तर तुमचा काहीच विषय नाही. कधी ना कधी ना काही बदल होत असतो, त्या टायमाला सगळा हिशोब होणार आहे. त्यांचं नाव फक्त लिहून ठेवा, बीएमसीचा आयुक्त कोण आहे. आपल्याला कामाला येईन दहा वर्षांना वीस वर्षांना रिटायर झाल्यावर का होईना, मुख्यमंत्र्याचं ऐकून आमच्या पोराचं पाणी बंद केलं, बाथरूम बंद केले, दुकानं बंद केले. त्या बीएमसीच्या पोरांना तिथं जमलेल्या आहे आणि आणखी कुठं जमले? सीएसटी पैसे जमलेल्या पोरांना विनंती होऊ दे हाल, बघू किती दिवस आपले हाल करतेत. तुम्ही आपला आझाद मैदानाला या, तिथं शांतता ठेवा. पोलिसांनाही सांगतो, पोरांना डवचू नका, विनाकारण त्रास देऊ नका, कारण पोरं तुमच्या सरकारनं मुख्यमंत्र्यांना पाणी जेवण जेवण म्हणजे का तुमच्या पदरचे नाही. तुम्ही हॉटेल बंद करायला लावले, बाथरूम बंद करायला लावलेत, म्हणून ते पोरं वैतागलेत असं मला पत्रकार बांधवांनी सांगितलं, मला तर काय माहित नाही.
मग जर तुम्ही मराठी कतराव म्हणून जर ही भावना मुख्यमंत्र्याची असेल तर महाराष्ट्रातल्या मराठ्याच्या भाजपमधल्या काम करणाऱ्या मराठ्यांनी समजून घ्या, तुमचा मुख्यमंत्री गोरगरीब मराठ्यांच्या पोराला मुंबईत आल्यावर किती त्रास द्यायला लागलाय. पोरांचं रात्रीपासून पाणी बंद केलंय, हॉटेल बंद करायचे सांगितले अंधारातून, बाथरूम बंद करायला सांगितले. म्हणजे लवकर मराठा समाज कदर नाही माघारी जाईल. मुख्यमंत्री साहेब, तुमच्या डोक्यातला आणखीन गैरसमज काढून टाका. तुम्हाला योग्य संधी आली, तुम्ही त्या संधीचं सोनं करा, मराठ्यांच्या मनात जिंका आणि मराठ्याला आरक्षण देऊन टाका. हे मराठे कधीच तुम्हाला विसरणार नाहीत. हे आणखीन दुसऱ्या दिवशीचा उपोषणाचा दिवस आहे, तुम्हाला शब्द देतो, आणखीन तुम्ही मराठ्यांचा संयम बघू नका, मराठ्याला वेठीस धरून त्याचं वाटोळं करू नका. तुमच्या हातात संधी आहे, संधीचं सोनं करा आणि याला द्या. तुम्हाला वाटेल मी हाणीन मारीन, तुमच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा वाईट दिवस तेव्हा असेल. तुम्ही जर पोरांना हाणलं तर तुमच्यामुळं अडचण येणार आहे. अमित शहा साहेबाला पण आणि मोदी साहेबाला पण अडचण येणार आहे. ह्यो पण शब्द ध्यानात ठेवा, डाग लागणार आहे त्यांना तुमच्यामुळं.
अमित शहा आज मुंबईमध्ये आहे.
आज अमित शहा मुंबईत आहे, मुंबईत आहे अमित शहा.
भाजपाचे सगळे नेते अमित शहा सोबत फिरतायत, पण तुम्हाला भेटायला वेळ नाही.
अमित शहा मुंबईत आहे आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अमित शहा सोबत आहे.
अमित शहा आज मुंबईत आहेत.
काय म्हणले?
अमित शहा आज मुंबईमध्ये आहेत, सगळ्या गणपतीचं दर्शन घेत आहेत.
अमित शहा मुंबईत आहे, दोन्ही उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री त्यांच्या सोबत गणेश दर्शन करताय.
भाजपाचे नेते सगळे त्यांच्यासोबत फिरतात, पण तुमच्याशी चर्चा करत नाहीये.
हा मग आता आम्ही शांततेच्या मार्गाने चालणार आहेत आणि सरकार म्हणजे थोडक्यात देवेंद्र फडणवीस म्हणजे लोकांच्या भावनेवर वेदनेवर मीठ चोळणारा माणूस, त्याला लोकांचं जितकं वाटोळं होईल तितकं तो बघणारा माणूस. हो ना, त्यांच्या संग हिंडल, सगळ्या देवदेव गणपतीचं दर्शन घेत त्या कोण केंद्रीय मंत्री आला दिल्लीवर त्यांच्यासोबत हिंडल. मराठ्याच्या मागण्याकडं वेळ नाहीये लक्ष द्यायला. मग यालाच म्हणते महाराष्ट्र देवेंद्र फडणवीसला अस्थिर करायचा, पोलिसाला लाठीचार्ज करायला लावायचा आणि मग त्यांना गणपती नाही दिसत, मग त्यांना हिंदुत्व नाही दिसत, मग देवदेवता नाही दिसत, त्यांना वातावरण फक्त दूषित करायचं. हे त्यांचं काम आहे, हे त्यांचं काम आहे देवेंद्र फडणवीसांचं. बघू पोरांनी शांत राहा, इकडे आझाद मैदानाकडे या, तिकडचा त्या बीएमसीचा सीएसटीचा रस्ता मोकळा करा, आझाद मैदानाकडे या आणि गाड्या सुरक्षित लावा. धन्यवाद.
आज सरकारकडून काही चर्चेत आहे.
एक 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 मिनिट, एक मिनिट, एकच मिनिट, झाला प्रश्न.
मी गाड्या घेऊन जा म्हणलोय पण मार्केटला, मैदानावर.
त्यांची मुंबई काल जाम झालती. गाड्या मैदानाला नेऊन लावून मुंबई मोकळी करा, मुंबई आपली आहे. मी काय गाड्या घेऊन त्यांना उलट सांगितलं नाही तिकडे घेऊन जा गावाकडं. हे सरकारनं पसरिलं. आपल्याला मुंबई सांभाळायची, रोडवर लावलेल्या गाड्या मैदानावर लावा आणि मोकळं करा असं बोललेलं आहे. त्याचा गैरअर्थ केला आणि मी सांगितलं की मुंबई मोकळी करा. नुसते पायी पायी माणसं चालल्याने काय अडचण होती का? मुंबईत पायी पायी माणसं चालल्याने काय अडचण आहे का? गाड्या घेऊन अडचण होती म्हणून सांगितलं की गाड्या मैदानाला लावा. आणि आजही पोरांना सांगतो गाड्या मैदानाला लावा. गाड्यामुळे पॅक होईल तर मुंबई जाम होईल. काल जाम झालती, पण मोकळं केलं.
असं आहे की आता मराठा उपसमितीची एक बैठक होतीये, त्यांनी काही आश्वासन दिलं तुम्हाला तर तुम्ही उपोषण मागे घेणार आहात का?
मला पाहिजे अंमलबजावणी. मी कोणाच्या शब्दावर आश्वासनावर उपोषण मागे घेणार नाही. फक्त पुन्हा एकदा सांगतो, तुमची आडमुठी भूमिका अक्रस्ताळेपणा मुख्यमंत्र्यांनी थांबवा. पोराला फक्त माझ्या पोट लागता कामा नये हे मात्र तुम्ही समजून घ्या. पुन्हा राज्य अस्थिर करू नका हे ध्यानात ठेवा.
एकनाथ शिंदे
राज्य जर अस्थिर झालं रे बाबा तर जबाबदार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असणार आहे. महाराष्ट्रात तुम्ही मुंबईचा विचार करता तर महाराष्ट्राचं क्षेत्रफळ हे खूप मोठं आहे. लोकसंख्येनं, महसूलनं, संख्येनं सुद्धा आणि राजकारणासाठी सुद्धा. नुसती मुंबई तुमची नाहीये. तुमच्या मुंबईने तुम्हाला मुख्यमंत्री केलं तर माझ्या महाराष्ट्राने केलेलं आहे. अशी दुही निर्माण करू नका देवेंद्र फडणवीस मुंबई मही.
दादा,
ओबीसीकडून नागपूरच्या संविधान चौकात साखळी उपोषण सुरू केले.
ओबीसीकडून
त्याचा मला नाही देणं घेणं, तो प्रश्नच मला विचारू नका.
कुठल्याही विरोधी विरोधी पक्ष दादा विरोधी पक्षाच्या विरोधी पक्षाच्या कुठल्याही नेत्यांनी तुमच्या ओबीसीतून आरक्षणाला थेट पाठिंबा दिला नाही.
एक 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 मिनिट, एक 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 मिनिट, एक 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 मिनिट.
एकीकडे विरोधी पक्ष देखील ओबीसीतून आरक्षणाला पाठिंबा देत नाही आणि एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केलं होतं की कायद्याच्या चौकटीतलं आरक्षण तुम्हाला देणार म्हणून.
महाविकास आघाडीचे नेते पण तुम्हाला पाठिंबा देत नाहीत ओबीसीतून.
पाठिंबा देत नाही ओबीसी.
पाठिंबा देत नाही तर मग व्यासपीठावर कशाला येते? सत्ताधारी व्यासपीठावर आले आता सगळे आमदार खासदार मंत्री बी. तुम्हाला नाही कळायचे डाव, खरंच नाही कळायचे. देवेंद्र फडणवीस वाटतं मी लय डावाड आहे, पण जेव्हा सगळं बुच बसल ना मग देवेंद्र फडणवीसला वाटणार आहे हे गाबडं विचित्र आहे, हा, हे पोट्ट सोपं नाही. आणखी लई आहेत काही काही बिचाऱ्यांना नाही येत आहे तिथं.
ते जरी त्यांना मानता येत नसलं महाविकास आघाडी किंवा महायुतीला ओबीसीतून आरक्षणाचा विषय, आम्हाला मराठ्याला पक्का माहिती आहे, आम्ही त्यांना निवडून आणलेलं आहे गरीब मराठी, ते वळवळच करू शकत नाही.
का काहून नाही?
त्यामुळे दोन्ही इथं बसत आहेत. आता बघ तर पंचवीस सव्वीस जण येऊन गेले काल आज आमदार खासदार मध्ये ते सगळ्या पक्षाचे आहेत आणि सत्तेतले बी आहेत. त्याचं टेन्शन नाहीये मला. मला टेन्शन याचं आहे, गोर गरिबांना फडणवीस का अडवतो? काय मिळणार आहे राज्य अस्थिर करून? सत्ता पुन्हा मिळणार आहे? गेलीच म्हणून समजा, कधीच मिळणार नाही तुम्हाला सत्ता पुन्हा. मराठ्याच्या वाटा आता गेला. मुंबई थोडी आहे, राज्य लय मोठं आहे क्षेत्रफळानं सगळ्याच बाबतीत, राजकीय क्षेत्रफळ, महसुली संख्येचं, ती भ्रम काढून टाका लवकर.
पण आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहे, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना छत्रपतींच्या शपथेवर तुम्हाला आरक्षण देऊ असं सांगितलं होतं, मग त्याचं काय झालं हा प्रश्न काय विचारत नाही?
अरे मग तेच सांगतो ना की देवेंद्र फडणवीस काम करून देत नाही कोणाला, ना उपमुख्यमंत्र्याला करून देतो दोन्ही, ना मंत्र्याला करून देतो, ना भाजपमधल्या मंत्र्यांना करून देतो. आणि त्याच्या एकट्यामुळं, कारण त्याला कसं आहे, त्याला समाज संपला तरी चालतो, पण त्याचं वजन दिल्लीत राहिलं पाहिजे असं आहे. आता गोरगरिबाला त्रास दिला, दिल्लीत वजन राहील कसं?
दिल्लीत पाठवणार आहे तुम्ही त्यांना?
दिल्लीत वजन राहील कसं? त्याला पुन्हा वाटत असेल की मीच पुन्हा आलो, पण मराठीनेच आलं आणलं, हे ध्यानात नाही. पुन्हा तुला सत्तेवर मराठीने आणलं. आणि तुला वाटत असेल मी हलून आणून कार्यक्रम करीन, हल्ला करायला प्राण घातक, ते डोक्यातला काढून टाकलेलं बरं नाही. कारण प्रत्येक वेळेस लोक नुसते मार सुद्धा खात नसतील मग. कारण आम्ही संयमी, आम्ही काय जन्म तुमचा नुसता मार खायला घेतला, आमच्या आईला आणलं राहू, तुमच्या आईला आणल्यावर तुम्ही नाही बोलणार माझ्या सगळं, तुमचा तो माईक तो तुमचा बुम माझ्या डोक्यात घालता. त्या पत्रकाराला तुमच्या आईची माया नाही का तुम्हाला? तशी माया आईची मला माया आहे ना. बार बार स्वप्न नसतं आणि ते स्वप्न बघू नये. पुन्हा खाली गेल्याला कधीच वर येता येणार नाही फडणवीसांना. एकदा राजकीय करिअर मधून खाली गेला गेला. माझी शेवटची विनंती आहे, तुम्ही आमच्या हक्काचा ओबीसीतलं आरक्षण आहे, मराठा आणि कुणबी एक कायदा पारित करा, तिन्ही गॅजेट लागू करा, तिन्ही गॅजेटियरची अंमलबजावणी करून टाका. सगळे सोयऱ्याला आता दीड वर्ष झाले, तीही अंमलबजावणी घ्या. नुसतं ओबीसी कोण ओढून मराठ्याचं वाटोळं नाही करू शकत तुम्ही. आम्ही ओबीसीचं आम नाही देणार नाही देणार ना आम्हाला मारतो काय म्हणतो. त्याच्यामुळे नुसतं ओबीसी सांभाळू नका, तर मराठा सुद्धा सांभाळा. तुम्हाला मराठ्यांनी सुद्धा सांभाळलेलं आहे. नसता लोक भाजपच्या राज्यातल्या पदाधिकाऱ्याला सुद्धा गावागावात बंदी करून टाकते. पुन्हा पाहिल्यासारखं सुरू होईल बंदी.
म्हणून ती वेळ येऊ देऊ नका. आणि तिथं बीएमसीच्या आणि सीएसटीच्या पोराला सांगतो, आझाद मैदानाला या, तिथला रस्ता मोकळा करा, तुमच्या गाड्या मैदानाला नेऊन लावा. संयम आणि शांतता बीएमसीच्या आणि सीएसटीच्या पोरांना ठेवा. आणि जवळच हे आपले चार दोन पोरं झाले तिकडं, त्यांना समजून सांगा, जा आपले लगेच लगेच जा, इथं नुसतं माझ्याजवळ नुसतं ते गळ्यात गुंतून हिंडू नका. जा रे, तुमच्या जिल्ह्याचे असले तर बघ कोणत्या कोणत्या जिल्ह्याचे पोरं आहेत ते, जा तिकडे जाऊन या. दोन तीन जण आपा दोन चार जण घेऊन जा.
ते वंचित
बीडचे आहेत का बघा कोणी, नाशिकचं कोणी आहे का बघा, शेवाळीला घेऊन जा जा
दादा पाटील
जे जे फ्लायओव्हर आहे तिथं सुद्धा गाड्यावर चढून पूल अडवलाय त्यांनी. जे जे फ्लायओव्हर,
ते कुठं.
तिथं पुढे द्या पुढे.
जे जे
सामान्य सामान्य मुंबईकरांना याचा त्रास होतो, याच्यासाठी काय आव्हान कराल?
नाही आता ऑफिसचा टायमिंग आहे दहा.
मी पोरांना एकदा आठवणीनं पुन्हा शेवटचं सांगतो आता बरं का, बारा बारा तुम्हाला उपोषणात आडायला नका लावू. गोरगरीब मुंबईच्या मराठा ते जे गोरगरीब आहेत त्यांना त्रास होता कामा नये. इथं जे जे कुठंतरी उड्डाण पूल आहे, त्या उड्डाण पुलावरती पोरं येतात, त्या गाड्या तुमच्या काढा आणि मैदानाला नेऊन लावा. आणि पोलिसाला सरकारला सांगणं तुम्ही त्यांना मैदान द्यायनात म्हणून त्या गाड्या लाविना. तुम्ही तिकडे वाशीला पोरं असले तर त्यांना म्हणता वाशीला लावा. तुम्ही पोराला सांगता की तुम्ही बीएमसी ला लावा, तुम्ही बीएमसी ला लावा म्हणून सांगता, किंवा तुम्ही ते काय ती कोणती अरे इकडची बीपीटी तिथं लावा म्हणता, तुम्ही शिवडी लावा म्हणता, पोरांना तिकडून गाड्या आला त्यांना म्हणता माघारी जा, म्हणून ते पोरं रोड उभा राहतात.
बीपीटी
ही चूक सगळी सरकारची आहे किंवा तिथल्या काम करून घेणाऱ्या पोलीस यंत्रणेचे ठराविक. ते तिकडून वाशीहून इकडे बोलित इकडं देत नाही, इथून म्हणजे वाशीला जाते पोरं, मग त्याने येडे घालू घालून.
दादा ते वंशावळ गठीत समिती आहे, त्या समितीला सहा महिन्याची मुदत वाढ.
नाही नाही, हे पोरांचा आधी सांगतो की तुम्ही पटापटा करून घ्या. गाड्याला पोलिसांना सांगतो त्यांना मार्केट द्या, इथं शिवडीला मार्केट आहे जवळ ते देऊन टाका. पोराला तुम्ही तिकडून बोलून घेता आणि इथून वाशीला जा म्हणता, वाशीला गेल्यावर वाशीचे म्हणतात मार्केट नाही इथं, इथं ग्राउंड नाही, कुठं लावायच्या पोरांनी गाड्या? त्यामुळे तुम्ही मैदान खुले करून द्या लवकर पोलिसच. आणि त्या जे जे वर तो कुठं थांबलेत ना, सामान्य मुंबईकराला त्रास झाला नाही पाहिजे. पोरांनी गाड्या मैदानात नेऊन लावा. आता नाही बोलत मला कसं व्हायला.
एक
सामान्य मुंबईकरांना त्रास, सामान्य मुंबईकर
तर आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे आणि
आपल्या सगळ्या पोरायला सांगा रे शांततेत राहा म्हणून. सगळ्यांनी ग्राउंडवरच्या पोरांनी एकामेकाला सांगा शांत राहा म्हणून.
हा पाटील,
ते रिपोर्टर वेगवेगळ्या ठिकाणी रिपोर्टिंग करतायत, लेडी रिपोर्टर आहे, जेंट्स आहे, सगळे त्यांना त्रास देत आहेत आणि कालपासून सुरू आहे. कुठं इथंही मारतायत, तिकडे शहरात सर्व ठिकाणी, तिकडे पण आहे, सगळ्या ठिकाणी आहे. काल तसंच झालं, आज पण तसंच.
ते कॅमेरामॅनला कशाला त्रास देता रे? तुम्हाला काय कळतं का रे?
सगळीकडे
मागचे कॅमेऱ्याच्या मागचे इकडून दुसऱ्या बाजूने या ना, त्यांना काय त्रास देता विनाकारण? तुम्हाला कळायला पाहिजे. अरे ते कॅमेरामॅन आपले तर सरकार आपलं नाही. थोडं काय कोणाला त्रास द्यावा कोणाला नाही. सगळ्या तुम्हाला तुमच्यावर जबाबदारी दिली, मी उपोषणाला बसलो ना, मी तुमच्यासाठी एवढं झटतो म्हणल्यावर मागचं तुम्ही शांततेत सगळ्यांनी सांभाळलं पाहिजे. कुठं आड येलं म्हणलं तुम्ही ते जायला पाहिजे आणि त्यांना सांगायला पाहिजे पाटलाला त्रास देऊ नका तुम्ही, तुम्ही तुमच्या गाड्या काढा. उलट तुम्हाला पाठविल्यावर तुम्ही त्यांच्यात जाऊन बसायचं नाही. तुम्ही सगळ्यांनी इथं उभं राहिलेले मला साथ द्यायची. मी जे सांगेल ते त्यांना जाऊन सांगायचं. तुम्ही तुम्हाला पाठवल्यावर तुम्ही त्यांच्या सोबत नाही बसायचं, त्यांना माझा निरोप द्यायचा आणि त्यांना सांगायचं आपल्याला शांततेत हे आंदोलन जिंकायचं. सगळेजण काम करा बरं आता.
ते वेगवेगळ्या ठिकाणी जे मुंबईवर रिपोर्टिंग करतात रिपोर्टर, त्यांना त्रास देतात, त्यांच्यासाठी एक आवाहन करा. सगळ्या रिपोर्टरला, टेलिव्हिजनच्या सगळ्यांना मुंबईवर, इथंच नाही.
आणि मुंबईत आपले जे पत्रकार बांधव आहेत ना, हे जिथं तिथं रिपोर्टिंग करतात आपल्या शहरात मुंबईत सगळ्या, त्यांना पण आपल्या आंदोलकांनी त्रास देऊ नका अजिबात, थोडा सुद्धा. ते पण मेसेज फिरवा आणि गाड्या मैदानावर नेऊन लावून आझाद मैदानाला या असे मेसेज टाका शांततेत. सगळ्यांनी मोबाईलवर सुरू करा बरं पटापटा. आणि मुंबईत आलेल्या मराठ्याच्या आंदोलकांनी शांततेत आझाद मैदानाला या मध्ये रस्ते अडवू नका असा मेसेज टाका. आणि त्याच्या खाली लिहा, प्रत्येकानं गाड्या आपण आपल्या ग्राउंडवर नेऊन लावा आणि आझाद मैदानाला शांततेत या, रस्ते अडवू नका. तुम्ही मुंबईत फिरा, फक्त रस्ते अडवू नका असं मोबाईलवर टाका.
सांगा होता. आता काय सांगितलं?
या खाली या लगेच सुरू करतो मी. लाईव्ह सुरू आहे तेव्हा. हा, एक घंटा सुरू आहे. वर नका येऊन देऊ कुणाला.